नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज चिंचोटी ते खारबाव आणि वाडा ते भिवंडी या रस्त्याची झालेली चाळण आणि त्या विरोधात ग्रामस्थ करत असलेले आंदोलन आणि त्या संदर्भात काही ग्रामस्थांमध्ये असलेला संभ्रम. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे असून त्यांचेच कार्यकर्ते, शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते खारबाव ते चिंचोटी तसेच वाडा ते भिवंडी ह्या रस्त्याची झालेली चाळण, रस्त्यावर होत असलेले अपघात, होत असलेला विलंब याबद्दल आंदोलन करतात. तसेच सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देखील आंदोलन करतात आणि प्रश्न सुटत नाही. गेले 2-3 वर्षापासून या रस्त्याचा प्रश्न आहे. हा रस्त्यामध्ये असलेले खड्डे आणि लोक आंदोलन करतात, न्यायालयात जातात. असं असताना सरकार भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेनेचे असून हे रस्ते का दुरुस्त होत नाही, हा एक शंकेचा प्रश्न झालेला आहे. आणि सत्ताधारी भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेनेचे कार्यकर्ते आंदोलन करतात. आमदार मोरे स्वतः रस्त्याची डागडुगी करतात. याला काय अर्थ आहे का? निवडून आलेले लोकप्रतिनिधी जर अशी कामं करायला लागली तर मग त्याचा अर्थ त्यांचा प्रशासनावर वचक नाही. सत्ताधारी आमदार आणि ज्या सत्ताधारी पार्टीचे खासदार, सत्ताधारी पार्टीचे पालकमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, असं असताना रस्त्यावर बघण्यास वेळ नाही का शासनाला? किंवा दिलेले जे काही कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्या कॉन्ट्रॅक्टर्सवर काही दबाव टाकून रस्ते सुधारता येणार नाहीत का? आगामी अधिवेशनामध्ये हा प्रश्न संबंधित आमदारांनी देखील विचारणं गरजेचं आहे. आणि सत्ताधारी आमदारांची कामं होत नसतील तर मग काय म्हणावं या गोष्टीला? मग निवडून तरी लोकांनी का द्यावं? लोकांनी लोकांच्या हितासाठी चालवलेले लोकराज्य म्हणजे लोकशाही, आणि या लोकशाहीमध्ये काम करणारं जे प्रशासन आहे या प्रशासनावर वचक असणं गरजेचं आहे. ठाणे जिल्हा मोठा आहे आणि ठाणे जिल्ह्याचे अनेक प्रश्न आहेत. मग रहदारीचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, जागा ॲक्वायझेशनचा प्रश्न आहे, विकासाच्या नावाखाली या ठिकाणी जो काही सर्व शहरं बकाल होत चाललेली आहेत, खेडी बकाल होत चाललेली आहेत, याच्यावर चिंतन मनन करणं गरजेचं आहे. भिवंडी तालुक्याचे आमदार यांनी या संदर्भात गांभीर्याने लक्ष घ्यावं आणि विधानसभेमध्ये हा प्रश्न तडीस लागावा.
आणि राष्ट्रवादीचे अजितदादा पवार हे महसूल मंत्री आहेत, यांनी या ठिकाणी तात्काळ निधी देण्याची दक्षता घ्यावी, जेणेकरून लोकांमध्ये नाराजी होणार नाही. ग्रामीण भागाला बकाल करून नवीन शहरं वसवणं हे योग्य नाही. जे मूळ इथले भूमिपुत्र आहेत, त्यांचा गावठाणाचा हक्क आहे, त्या गावठाणात त्यांना डावलून जर विकास होत असेल तो विकास तरी काय कामाचा. भिवंडीमध्ये आता रिंग रुटिंगचं काम चालू आहे आणि या रिंग रुटिंग रस्ता काढण्याचा प्रकार चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये कामतघर ते वडपा, टेमघर, भादवड अशा गावांची जागा ही ॲक्विजिशनमध्ये जाणार आहे. मग ह्या जागेमध्ये असलेली घरं देखील तुटण्याची शक्यता आहे असं तेथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि शहर विकासाच्या नावाखाली येथील ग्रामस्थांच्या जागा जात असतील, गाववाल्यांची घरं जात असतील आणि त्यांचा पुनर्वसन होत नसेल तर ते गोष्ट काय कामाची. शासनाने या ठिकाणी गांभीर्याने लक्ष घेणं गरजेचं आहे. म्हणून गावठाण विस्तार हा एक महत्त्वाचा विषय आहे. जी गावं होती ती दर 5 वर्षांनी किंवा 10 वर्षांनी वाढणाऱ्या लोकसंख्येनुसार त्यांची मोजणी व्हायला पाहिजे होती. मोजून तो गावठाण विस्तार करून मंजुरी द्यायला पाहिजे होती. असं न करता या ठिकाणी सरकारी अधिकारी लोक लोक वरिष्ठ अधिकारी दिशाभूल करतात का? सरकारचं नियोजन करत असताना गावठाण विस्ताराची कल्पना त्यांच्याकडे नाही. गावठाण विस्तार नसल्यामुळं नकाशामध्ये वाढीव झालेल्या बांधकामाचं काही नोंदी नाहीत आणि सर्व ओपन प्लेस दिसते आणि वरिष्ठ पातळीवर मंत्रालयामधनं असे काही प्रस्ताव तयार होतात आणि त्यामुळे येथील ग्रामस्थांच्या जागा ह्या ॲक्वायर केल्या जातात, त्यांची घरं तोडली जातात आणि ग्रामस्थ जर आंदोलन करत असतील तर त्यांना जनसुरक्षा कायद्याखाली नवीन नवीन कायदे करून लोकांचा आवाज दडपण्याचा प्रकार सरकारचा चाललाय का आणि लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम चाललेलं आहे का, हा आता जनतेने हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आणि जनतेतनं जे काही कार्यकर्ते गेलेले आहेत आणि त्यांना प्रशासनाचा अनुभव व्हावा म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील होणं क्रमप्राप्त आहे. मग नगरपालिका, महापालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा जर संस्था अस्तित्वात आहेत आणि त्यामुळे जर स्थानिक पातळीचे लोकप्रतिनिधी निवडून गेले तर इथल्या जनतेचे प्रश्न ते मांडू शकतील.
म्हणून सर्व कारभार मंत्रालयामध्ये चालवण्यापेक्षा स्थानिक पातळीवरच्या निवडणुका तात्काळ घ्या. तिथल्या जनतेचे काय प्रश्न आहेत, तिथल्या लोकल जे काही कार्यकर्त्यांकडनं मिळून घ्या आणि विकास साधा. आणि जर विकास मंत्रालयामध्येच होत असेल आणि तिकडनंच मोठ्या संख्येनं अधिकारी येत असतील आणि वाटेल तेवढा पैसा खर्च होत असेल आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होऊन जनतेला जर नागरिक सुविधा मिळत नसतील तर जनतेच्या पैशावरही लूट नाही का? तर भारतीय जनता पार्टीच्या शासनानं कर्तव्यदक्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी ठाणे जिल्ह्यावर बघण्याची एक दृष्टी, कृपादृष्टी करावी. ठाणे जिल्ह्याचे जे रस्ते आहेत त्या रस्त्यांचा कडे लक्ष द्यावे आणि इथल्या लोकांचे प्रश्न सुटावे, तिथल्या कार्यकर्त्यांचे प्रश्न सुटावे, तिथल्या कार्यकर्त्यांना मोठे करावं. बघूया शासन या दृष्टीनं कसा प्रयत्न करत आहे. अधिवेशन चालू आहे. ठाणे जिल्हा भिवंडीचे आमदारांनी या संदर्भात प्रश्न विधानसभेमध्ये, विधान परिषदेत मांडावा आणि तात्काळ हा प्रश्न जो रस्त्यांचा आहे, मग खारबाव चिंचोटी मार्ग असेल की वाडा रस्त्याचा असेल, याची तात्काळ रिपेअर व्हावी, डागडुगी व्हावी किंवा ते रस्ते पुरे व्हावेत. बघूया या संदर्भात काय निर्णय सरकार घेतं. या संदर्भात आपल्या कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.